भारताचा सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी समजला जाणारा धारावी पुनर्विकास प्रकल्प, ज्याची किंमत सुमारे वीस हजार कोटी रुपये आहे. सध्या सुप्रीम कोर्टात याची सुनावणी सुरू आहे. दुबईस्थित सेकलिंक टेक्नॉलॉजीज कंपनीने बोली जिंकल्यानंतर महाराष्ट्र सरकारने नियम बदलल्याचा आरोप केला गेला आणि नंतर अदानी समूहाचा या प्रकल्पात प्रवेश झाला. अदानीने पाच हजार कोटीची सुधारित बोली लावल्यामुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सुप्रीम कोर्टात चालू असलेल्या सुनावणीदरम्यान सरन्यायाधीशांनी स्पष्टपणे सांगितले की प्रकल्पाचे काम थांबणार नाही, पण संपूर्ण प्रक्रिया न्यायालयाच्या देखरेखीखाली असेल. जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत कोणालाही विशेष लाभ मिळणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या सुनावणीत भारताचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता, ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल भटनागर, माजी न्यायाधीश पृथ्वीराज चव्हाण तसेच वकील राजेंद्र परब यांनी भाग घेतला. सिब्बल यांनी कोर्टाला विनंती केली की या प्रकरणात सखोल तपासासाठी पूर्ण वेळ दिला जावा, कारण हा विषय अत्यंत गुंतागुंतीचा आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प केवळ एक शहरी विकास योजना न राहता पारदर्शकता, कायदेशीररित्या आणि उद्योग सरकार संबंधाचे प्रतीक बनला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे प्रकल्पाच्या प्रत्येक टप्प्यावर न्यायालयीन देखरेख असणार आहे. सुनावणी दरम्यान काय घडले? सुरुवात कपिल सिब्बल यांची विनंती. सिब्बल: माननीय न्यायाधीश, याला थोडा वेळ द्यावा लागेल. खरं तर यासाठी संपूर्ण सुनावणी आवश्यक आहे. ही माझी नम्र विनंती आहे. मी तुमच्या वेळेची विनंती करू शकतो का? यावरून सिब्बल यांनी सूचित केलं की प्रकरण गहन आहे आणि फक्त थोडक्यात निपटारा शक्य नाही. सी जे सर सी जे मुख्य न्यायाधीश यांचे उत्तर. सी जे मुख्य न्यायाधीश, न्याय करा. आम्ही पूर्ण होताच त्यानंतर लगेच. याचा अर्थ असा की न्यायालय प्रकरणावर निर्णय घेण्यास तयार आहे, पण त्याआधी सर्व बाजूंनी सविस्तर युक्तिवाद ऐकणे आवश्यक आहे. तुषार मेहता यांची प्रतिक्रिया. तुषार मेहता: माफ करा, मी काही बोलू शकतो का? सिब्बल सिब्बल यांनी सुचवले की हे प्रकरण एन एम डीला लावावे, जे दिवस विशेषतः दीर्घ वादग्रस्त प्रकरणासाठी राखीव असतात. सिब्बल: कोणत्याही एन एम डी दिवशी आम्ही युक्तिवाद करण्यास तयार आहोत. तुषार मेहता यांचा प्रतिवाद. तुषार तुषार मेहता: माझ्या मते यासाठी पूर्ण दिवस लागणार नाही. हे प्रकरण तितकं क्लिष्ट नाही. येथे सिब्बल आणि तुषार यांच्यात मतभेद स्पष्ट दिसतो. सिब्बल: बरं, मला यावर भाष्य करायचे नाही. आमची मतं वेगळी आहेत. कालावधीत चर्चेचा निष्कर्ष. तुषार: दहा ते पंधरा मिनिटं पुरेसे आहेत. याला जास्त वेळ लागणार नाही. सिब्बल यांना मात्र यावर सहमती नव्हती. माझ्या प्रतिनिधीला त्याचा एकाच वेळी निपटारा करायला आवडेल. प्रकरणाचे स्वरूप. धारावी पुनर्विकास प्रकल्प. तुषार मेहता: हे निविदा प्रकरण आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प या न्यायालयाच्या किंवा या शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच असे होत आहे. न्यायालयाचे आधीचे आदेश. नोटीस बजावताना सविस्तर आदेश नोंदवला गेला आहे. खंडपीठाने या प्रकरणात काही तथ्य पाहिले आणि काही अंतरिम आदेशही दिले आहेत. यावर सिब्बल आणि तुषार दोघांनीही सहमती दर्शवली. पुढील तारीख निश्चित करण्यावर चर्चा. सिब्बल आणि मेहता दोघेही एन एम डी दिवशी सुनावणी घेण्यास तयार होते.
अकरा नोव्हेंबर ही तारीख सुचवण्यात आली. सिब्बल, हो सर, आम्हाला कोणताही आक्षेप नाही. सीजे, अकरा नोव्हेंबर ठीक आहे, पण त्याच आठवड्यात आम्ही घटनापीठावर बसत आहोत. तुषार मेहता विनंती करतात, माननीय न्यायाधीश, कृपया अकरा नोव्हेंबर निश्चित करू शकतो का? सुनावणीची लांबी व स्वरूप. सिब्बल, हे किती वेळ घेईल याचा मुद्दा नाही. संपूर्ण सुनावणी होणं आवश्यक आहे, मग ते पाच मिनिटं असो किंवा दहा, पण पूर्ण प्रक्रिया व्हावी. न्यायालयाचा अंतिम निष्कर्ष. सीजे, बरं, इतर कशाशिवाय इतकंच, बाकी काही नाही. दोन्ही बाजूंनी युक्तिवाद सादर केल्यानंतर पुढील सुनावणी तेरा नोव्हेंबर रोजी ठेवण्यात आली आहे.
Awaaz India.